आज या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी कर्जत खालापूर मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या या पत्रकार परिषदेसाठी प्रथम सगळेच पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांच्या ठिकाणी स्वागत करतो. तसं व्यासपीठावर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचं कारण एकच की आजच कर्जत नगरपालिकेमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष दोघं त्या ठिकाणी आज नगराध्यक्ष 8-10 दिवसापूर्वी त्या ठिकाणी विराजमान केले. आज आपण उपनगराध्यक्षाचं इलेक्शन झालं आणि उपनगराध्यक्ष या ठिकाणी झाले. कर्जत मायबाप जनतेने परिवर्तन आघाडीवर विश्वास ठेवला आणि न भूतो न भविष्य असं 4500 मताचा मतदान नगराध्यक्ष त्या ठिकाणी होते, विजय झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कर्जत मायबाप जनतेचे मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आणि येणारी jilhaparishad असेल, पंचायत समिती असेल, या मतदारसंघामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लढवावी अशा मी दोन्ही कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणी असल्यामुळे आज सर्वांच्या साक्षीने कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे परिवर्तन आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्रितपणे इलेक्शनला सामोरे जाणार आहेत. तालुक्यामधील ज्येष्ठ मित्र आमचे राष्ट्रवादी पक्ष पार्टीचे नारायण दामसे यांची कळंब जिल्हा परिषदसाठी आज सर्वांच्या मते परिवर्तन आघाडीतर्फे उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. तसेच कडाव jilhaparishad गटासाठी श्री मारुती बाबूगारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर करतो. तसेच खालापूर तालुक्यामध्ये सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अत्तरगाव jilhaparishad यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ठिकाणी जाहीर होत आहे. तसेच चौक jilhaparishad गटासाठी वैशाली विष्णू खैर यांची उमेदवारी परिवर्तन विकास आघाडीतर्फे आज या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन्ही jilhaparishad, त्या कर्जत जिल्हा परिषदमध्ये 4 आणि तिकडे राहिलेल्या 3 सीट या येणाऱ्या दिवसामध्ये टप्प्याटप्प्या ठिकाणी आम्ही त्या जाहीर करू आणि त्याची माहिती आपल्याला सगळ्यात पत्रकार बंधूंना त्या ठिकाणी देऊ. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आता काही प्रश्न विचारले असतील तर या ठिकाणी दोन्ही तालुका प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे, त्या ठिकाणी ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते बंधू पाटील साहेब तसेच अंकित साखरे जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस आणि हा सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपले जे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. लास्ट फॉर्म भरायचा आहे म्हणून आजच आम्ही उपनगराध्यक्ष या ठिकाणी परिवर्तन आकाशवाणीतून बसल्यामुळे आज आम्ही ठरवलं होतं की आज आपण पत्रकारितेमध्ये इथले दोन, एक आमच्या पक्षाचा, एक त्यांच्या, हे असे एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष असे 2 उमेदवार इकडे खालापूरला, तसेच 2 jilhaparishad उमेदवार असे या पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पूर्णपणे स्पष्ट चित्र त्या ठिकाणी होईल आणि बुधवारच शेवट तारीख असल्यामुळे 2-3 दिवसात सगळ्या उमेदवारांचे जाहीर पत्र त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. बघा, आता आमचे बरोबर महाविकास आघाडी आम्ही आहेतच, इथं आम्ही स्थानिक परिवर्तन आघाडी म्हणून एकत्र आहोत आणि जे जे आमच्या बरोबर येतील शेवटीला हे आम्ही परिवर्तन आघाडी सगळ्यांची मिळून करायची ठरवले. ते नगरपालिकेला पण ठरवलं होतं आणि आता jilhaparishad पंचायत पण ठरवलं. जे आमच्याबरोबर येतील त्यांची चर्चा चालू आहे आणि सगळे एकत्र लढलो तर अजून आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. आम्ही सगळ्यांची एक चर्चा चालू आहे. दोन्ही पक्षाची एक एक जर दिली आहे तर राहिलेल्या 4 मध्ये दोन दोनच होतील ना. हो, पण ते ह्या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने उमेदवार सकट तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी जाहीर करून सांगू. फक्त आज या ठिकाणी आम्ही परिवर्तन विकास आघाडी माध्यमातून jilhaparishad आणि पंचायत समिती या एकत्रपणे लढवणार आहेत हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जाहीर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे. माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही दोघांनी मिळून इलेक्शन लढत असताना या सगळ्या पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि उद्याही ते सगळे पक्ष आमच्याबरोबर येतील, ती चर्चा आमची प्रत्येकाबरोबर चालू आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये ते पण चित्र स्पष्ट होईल. म्हणून आज तुम्हाला जागेचं गणित त्या ठिकाणी आम्ही सांगत नाही. फक्त आम्ही परिवर्तन आघाडी विकास आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्र म्हणून इलेक्शनला सामोरे जाणार आहे हे सांगण्यासाठीच आपल्याला या ठिकाणी सर्व मित्र बोलवलं आहे.
नाही, नाही, कोण स्वतंत्र लढतं नाही लढतं त्याचा आम्ही विचार करीत नाही. आमच्याबरोबर जे यायला कोणी तयार असतील त्यांना सोबत घेण्याची आमची तयारी, आज एवढंच बोलू शकतो या विषयावर.
जर समजा.